नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या कौशल्या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज नारळी भात करणार आहे. त्यासाठी मी एक वाटी बासमती तांदूळ घेतला, तो स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहे. हे बघा, मी तांदूळ धुवून घेतला आणि तो चाळणीमध्ये नितरायला ठेवला आहे. ते पाणी सर्व नितरून गेलं ना त्याचं, तर कोरडं झाल्यावर मग तो छान भाजला जातो आणि भात मोकळा होतो आपला. गॅसवर कुकर ठेवते, मी कुकरमध्ये करणार आहे. अवघ्या 5 ते 7 मिनिटात हा भात तयार होतो. हे बघा, कुकर तापलं आहे. आता मी त्यामध्ये साजूक तूप टाकते, साधारण 2 चमचे टाकते. त्यामध्ये इलायची टाकते, 4 इलायची, लवंग टाकते. लवंगाने ना भाताला खूप छान स्वाद येतो, सुगंध येतो छान. बदाम काजू टाकते, मनुके टाकते. तुपामध्ये हलकेसे परतून घ्यायचे ते. आता ते निथरायला ठेवलेले तांदूळ होते ना, ते टाकते. एक 3-4 मिनटं परतायचे ते तांदूळ चांगले तुपामध्ये, म्हणजे त्याचा ओलसरपणा आहे ना तो निघून जातो तांदूळांचा आणि आपला भात मोकळा होतो छान. बघा, तांदूळ परतून झाले आहेत आपले, आता मोकळे पण झाले छान, चांगले मोकळे पण झाले. तर त्यामध्ये खवलेलं नारळ टाकूया, किसलेल्या नारळाचं किस. ज्या वाटीने तांदूळ घेतले होते ना एक वाटी, त्याच वाटीने मी किसलेलं खोबरं घेतलं ओलं, ते टाकते. तो किस पण परतून घ्यायचा चांगला तुपामध्ये तांदूळ. आता पाणी टाकूया. आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले तर त्याच वाटीने एक वाटी तांदूळ घेतला होता ना, त्याच वाटीने 2 वाटे पाणी टाकायचं. माझा हा नवीन तांदूळ आहे, तुमचा जर तुमच्याकडे जुना वगैरे असेल त्याला जरा पाणी जास्ती लागतं तर तुम्ही जास्तीही घालू शकता. तर तांदूळानुसार असतं ते. ज्या वाटीने तांदूळ घेतले तर आपण त्याच वाटीने मी गूळ घेतला, एक वाटी गूळ घेतला, तो टाकते. हलवत राहायचं थोडंसं 1-2 मिनटं. हा नारळी भात आहे ना, कोणालाही नवीन मुलींना सुद्धा जमेल इतका सोपा आणि सहज करता येईल असा भात आहे हा कुकरमध्ये. गोड पदार्थ करतो ना, त्यामुळे आपण थोडंसं मीठ टाकायचं, अगदी किंचित मीठ टाकायचं. आपण गुळाचा पदार्थ केला ना, त्यामुळे जायफळ टाकायचंच. विलायची तर आपण आधी टाकलेलीच आहे, जायफळ पण किसून टाकायचं थोडंसं.
बघा गुळाचा रंग किती छान आलाय बघा. पण जिलेबीचा कलर भेटतो ना, तो मी तो येलो कलर आणलेला आहे, तो टाकते. आता झाकण लावायचं, लहान ते मध्यम आचेवर 2 सिट्या करून घ्यायच्या. मी कुकरच्या 2 सिट्या करून घेतल्या. मी बघू आता आपला भात तयार कसा झाला तो. वाव, छान सुगंध तर फार छान येतोय. बघा मोकळा आणि मऊसूद झालाय बघा भात, छान दाणे दाणे झाले बघा वेगवेगळे. थोडे 1 चमचा साजूक तूप टाकायचं आणि हलवून घ्यायचा. चला आता देवाला नैवेद्य दाखवते. त्या ह्या वाटीमोडमध्ये मी एक काजू ठेवला, वाटीमोड चमच्यामध्ये एक काजू ठेवला आणि मनुके ठेवले. त्यात मी आता हा भात काढते. माझ्या नारळा भाताची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही उद्या राखी पौर्णिमा आहे तर उद्या तुम्ही करून बघा. राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या सर्व यूट्यूबवरच्या मैत्रिणींना.